पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, माझ्या प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, तुम्ही देवाचे वाचन ऐकण्यासाठी, वाचनाकडे कान देण्यासाठी जे विशेष वेळ बाजूला करत आहे त्यासाठी मनापासून मी तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, पवित्रात्मा एका व्यक्तीचा हृदय देव देणाऱ्या प्रकटीकरणाकडे उघडण्यासाठी त्यांचा हृदय उघडायला लावत आहे. हालेलुया.
हालेलुया.
अशा प्रकारे बुक ऑफ रेव्हलेशनच्या आधाराने पवित्र ग्रंथ सांगत आहे. Hallelujah.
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 Vatican परिषद दुसरे या पुस्तक सर्व तयार झाल्यानंतर पोप साहेबांनी एक विशेष जबाबदारी दिली. हालेलुया.
हालेलुया.
त्यानंतर झालेल्या महत्वाच्या पुस्तक सर्व गोळा करून आणखीन एक पुस्तक तयार करायला. हालेलुया.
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 प्रिय बंधू भगिनीनो, हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये या गोष्टीविषयी लिहिलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
पवित्र आत्मा एक प्रगटीकरण देत आहे, ते स्वीकार करण्यासाठी माणसांचा हृदय तयार करून घेत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कसे माणूस तयार करणार, त्यासाठी विश्वास पाहिजे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
तुम्ही एवढे लोक जे रोज वाचन ऐकत आहे, हालेलुया, तुमच्या हृदय पवित्र आत्म्याने असाच प्रकारे तयार करून घेतलेला आहे.
हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आणि या महत्वाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये पोप साहेबांच्या द्वारे, पोप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, हालेलुया, बिशप लोकांच्या द्वारे वगैरे तयार झालेल्या हे जे पुस्तक आहेत, हालेलुया, त्यामध्ये पोप साहेबांच्या द्वारे आपल्याला शिकवण्यात आलेली गोष्ट असे आहे, ख्रिस्त मंडळी यांना देवानी शुभ वर्तमान सोपवलेलं आहे.
हालेलुया. हालेलुया.
ख्रिस्त मंडळी याचा अर्थ जाणायला प्रयत्न करत आहे. अर्थ जाणल्यानंतर ख्रिस्त मंडळी या गोष्टी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. हालेलुया.
Hallelujah.
अर्थ समजण्यासाठी ख्रिस्त मंडळी वचनाद्वारे वचनामध्ये मेडिटेशन करत आहे. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
काल आपण इयोब यांच्या जीवनाच्या संबंधातील काही भाग पाहत होतो. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. एक नीतिमान माणूस, देवाचा भय धरणारा माणूस, जरी त्यांच्या जीवनामध्ये देवाला पहिले स्थान दिलेलं आहे, वाईटापासून लांब आहे, तरी त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आले, त्रास आला.
Hallelujah.
हालेलुया. या सर्व अडचणीतून त्रासातून जात आहे.
Hallelujah.
अशा वेळी इयोबनी मनापासून एक सत्य बोलले, मी माझ्या देवाला उलट काही बोलणार नाही, मी माझ्या देवाला प्रश्न नाही विचारणार. हालेलुया.
Hallelujah.
देवाच्या समोर प्रश्न विचारायला कोणाला जमणार? Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, जिथे पाप आहे तिथे समस्या चालू होत आहे. उलट प्रश्न विचारणारे लोक, समजून घ्यायला कमी पडणारे लोक, विश्वास कमी पडले एवढे मात्र नाही, कुठल्या तरी पापाच्या बंधनामध्ये आहे. एकदा मार्गरेट मरिया यांनी बघितलं की येशूचा चेहरा खूप दुःखी सारखा आहे. हालेलुया.
Hallelujah.
तिने येशूला विचारलं, असे का दिसताय तुमचा चेहरा? हालेलुया.
Hallelujah.
तेव्हा मार्गरेट मरिया यांना प्रभू येशूने बोलले, मी ज्यांच्यावर खूप प्रेम करत आहे किंवा जे लोक माझ्यावर खूप प्रेम करायला पाहिजे अशा लोकांचा पाप, पापमय जीवन हे मला दुःखी बनवत आहे. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
या सर्व गोष्टीविषयी अजून जरा स्पष्टीकरण देता देता संत मदर तेरेसा यांनी अशा प्रकारे बोलले, पाप म्हणजे काय आहे?
Praise the Lord.
सिस्टर लोकांना तिने समजावून दिलेली गोष्ट आहे. पाप म्हणजे प्रेम करता येणार नाही ती स्थिती. एक व्यक्ती जेव्हा प्रेम करू शकत नाही अशा एका पोझिशन मध्ये पोहोचले तर जाणायचं आतमध्ये पाप शिरलेलं आहे. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
प्रियानो, देवाचे भय जिथे आहे तिथे पापाला जागा कमी होत आहे. Praise Lord.
Praise the Lord.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
पवित्र मिस्सा प्रार्थनामध्ये उभं राहण्याचा लायकी काही आहे? हालेलुया.
Hallelujah.
हृदयामध्ये प्रेम भरलेले अनुभव. ज्यांच्या हृदयामध्ये प्रेम भरलेले नाही त्यांच्यासाठी मत्तय शुभवर्तमानाद्वारे प्रभू येशूने दिलेली माहिती असे आहे, तुम्ही सर्वात पहिले स्वतःला देवाकडे जाऊन समर्पण करा. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
समजा तुझ्या मनामध्ये एक विचार येत आहे की समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी आहे, तर तुला मिस्सा अर्पण करायला, बलिदान अर्पण करायला पात्रता नाहीये, योग्यता नाहीये. तू पहिले जाऊन समेट करून घे. हालेलुया. म्हणजे मिस्सा प्रार्थना प्रीती भोजन आहे, प्रीतीचा भोजन आहे.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
देवाच्या प्रीती, आबा पित्याच्या प्रीती, पवित्र आत्म्याच्या प्रीती, प्रभू येशू ख्रिस्त स्वतःच्या शरीर मोडून देणाऱ्या प्रीती. हालेलुया. हे स्वीकार करण्यासाठी एका व्यक्तीचा हृदय तयार होणं गरजेचं आहे.
Hallelujah.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
जिथे प्रीती आहे तिथे देवाला जागा आहे, देवाच्या वचनाला जागा आहे, इतर माणसांना जागा आहे. हालेलुया.
Hallelujah.
प्रीतीला जागा असलेले जे जीवन आहे ते जीवन मात्र आत्मिक अभिषेक असलेले जीवन आहे. परमपवित्र संस्काराला
नेहमी आराधना, स्तुती आणि गौरव असो.
Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
आणि सदा सर्वदा. माझं नाव सुनीता डिमोंटे. मी वसई नंदाखालमधून आलेली आहे. माझ्या एकूण तीन साक्षी आहेत. ह्या साक्षी मी माझ्या मुलाबद्दल देत आहे. पहिली साक्ष म्हणजे माझ्या मुलाला युरिन इन्फेक्शन झालेलं आणि त्याची कॅनडाला ट्रान्सफर झालेली होती, परंतु संपूर्ण टेस्ट केल्या, काही फरक पडत नव्हता. म्हणून त्यांनी एम आर पोटाचा लघवीच्या जागेचा एम आर I केला.
नंतर त्याने सी एम आर I झाला, त्याचं सी टी स्कॅन झालं, पण डॉक्टरांना काहीच निदान लागत नव्हतं. एका बॉम्बेच्या नामवंत डॉक्टरांकडे गेले, तेथे त्यांनी सांगितलं की तुझ्या लिव्हरला एक डॉट आहे आणि तुला ऑपरेशन करावं लागेल. त्याचा त्या दिवशी बड्डे होता, तो घरी आला, मला काहीच बोलला नाही. आमचं जेवण वगैरे झालं. नंतर त्यांनी मला त्याच्या रूममध्ये बोलावलं. माझी सून रडत आहे, मुलगा रडत आहे. मी सांगितलं तुला काय झालं ते तरी मला सांग. तो सांगतो मम्मी असं असं झालं आहे. मी त्या पवित्र आत्म्याला आणि माता मरीला हाक मारली, त्यांना सांगितलं नुकताच माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, जे काही व्हायचं आहे ते प्रभू परमेश्वरा तू मला दे हा आजार, परंतु माझ्या मुलाला कोणताही आजार देऊ नको आणि त्याच्यात त्यांच्यातून सुटका कर. त्याचा आम्ही जसलोक हॉस्पिटलमध्ये लगेच अपॉइंटमेंट घेतली, तेथे त्याला चेक करण्यात आलं. आमचा नंबर एकदम मागे होता, परंतु आमची रिलेटिव्ह होती, त्यांनी आमची फाईल पुढे घेतली. त्या नामवंत डॉक्टरांनी सांगितलं की कशासाठी तू आला आहे, मी तुझी फाईल बघितली आहे. त्याची मिसेस त्याच्याबरोबर गेली नाही, तिने मला सांगितलं की मम्मी तू जा. मी गेली आणि सगळे रिपोर्ट त्या म्हणजे जे काही परिस्थिती होती त्या डॉक्टरांना मी सांगितले. डॉक्टर बोलले की हा डॉट जो आहे तो लेडीजमध्ये आणि जेंट्समध्ये सगळ्यामध्ये असतो, तू काहीही घाबरू नको आणि तुझा जा काही हे काही प्रॉब्लेम नाही आहे, हा सर्वांमध्ये प्रॉब्लेम होतो आणि तू जा कुशल कॅनडा जा, तुझा काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु आम्ही दुसऱ्या दिवशी इंदुजा हॉस्पिटलची अपॉइंटमेंट घेतली, तिथे सुद्धा आम्हाला हाच रिपोर्ट म्हणजे डॉक्टरांचं ऐकायला मिळालं. नामवंत आपल्या बॉम्बेला जितके हॉस्पिटल आहेत तिथे सगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही चेक केलं, परंतु मी त्या पवित्र आत्म्याकडे, आमच्या इकडे सोमवारी प्रार्थना होते, त्या पवित्र आत्म्याकडे मी जाऊन त्या पवित्र आत्म्याला सांगितलेलं होतं की पवित्र आत्म्या जे काय व्हायचं असेल ते माझ्या बाबतीत होऊ दे, कारण माझ्या मुलाचं नुकताच लग्न झालेलं आहे आणि त्याला कोणताही तू दुःख पोचवू नको. त्या पवित्र आत्म्याने माझी प्रार्थना ऐकली आणि माझ्या मुलाचे रिपोर्ट सर्व नॉर्मल आले, त्याबद्दल मी त्याला धन्यवाद देते. दुसरी त्याच्या बाबतीतच एक दुसरी साक्ष आहे की लहानपणी तो पडलेला आणि त्याच्या दाताला इकडे लागलेलं, तर ते आम्हाला म्हणजे डॉक्टरांकडे गेले आणि ते सगळं नॉर्मल झालं. आता त्याला या दातामध्ये थोडीशी पूज आलेली आणि आपल्या इकडचे सगळे आमच्या उंबरगोठला रूट डॉक्टरकडे आम्ही गेलो, तिथे तिला मी सांगितलं सगळं. ती म्हणाली की तुला ऑपरेशन करावं लागेल आणि ही पीक सगळी काढावं लागेल. परंतु आम्ही वसईपासून सगळ्या डॉक्टराकडे गेलो, सर्वांचा रिपोर्ट तोच आला. मग आम्ही लीलावती हॉस्पिटलमध्ये गेलो, तेथे त्यांनी आमचं सगळं चेकिंग केलं.
आणि त्यांनी सांगितलं की नाही, काही तुला ऑपरेशनशिवाय काहीच गत्यंतर नाही. त्याचं पंचवीस टाक्याचं इकडून ऑपरेशन झालं. ती पल्स सगळी काढून घेतली आणि रिपोर्ट चेकिंगला पाठवले. मला परत भीती वाटली, कारण आता काय रिपोर्ट येणार आहे, कारण आपलं थोडं जरी काही झालं तरी रिपोर्ट चेकिंगला आपण पाठवतो. मी त्या पवित्र आत्म्याकडे प्रार्थना केली, माता मरियेकडे मध्यस्थी केली आणि तीन दिवसांनी आमची रिपोर्ट नॉर्मल आले. त्याबद्दल आम्ही त्या माता मरियेला धन्यवाद देतो. माझी तिसरी साक्ष, माझ्या मुलाच्या लग मोठ्या मुलाच्या लग्नामध्ये पुष्कळ अडथळे येत होते. एंगेजमेंट व्हायचं, परंतु काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, कोण काहीतरी सांगायचं. मी फादर बेनीला फोन केले. फादर बेनी मला सांगतात, तू काही घाबरू नको, कारण तुझ्या मुलाची वेळ अजून आलेली नाही आणि जेव्हा तुझी वेळ येईल तेव्हा ती तुला तुला सुद्धा समजणार समजणार नाही आहे. मी अमलाईची मा मायाकुमारी मरियेची प्रार्थना करतच होती. एक दोन वेळा शिष्रांना शिष्रांनी फोन उचलला. नंतर माझ्या मुलाचं एंगेजमेंट कधी झालं, कसं झालं हे मला खरोखर फादरांनी सांगितलेलं, त्याप्रमाणे मला काहीच कळलं नाही. माझ्या मुलाचं लग्न झालं, त्याची मिसेस आता आयर्लंडमध्ये शिक्षणासाठी गेलेली आहे. म्हणून मी फादर बेनी, सर्व शिष्रांचे आणि या संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
पोटामध्ये भयानक त्रास असलेले अनेक लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. कोणाच्या तरी डोळ्याला अंधारी मारल्यासारखा होऊन त्यांना दिसत नाही असा काही वेळ येत आहे, त्या व्यक्तीला येशू स्पर्श करत आहे. कोणाच्या तरी पोटामध्ये भरपूर ऍसिडिटी तयार होत आहे आणि ऍसिडिटीचा प्रकार जास्त असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. पूर्ण शरीराला विशेष प्रकारे पायांना अशक्तपणा येत आहे अशा अनेक लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. संधिवाताचा त्रास असलेल्या लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. बॅलन्स चुकत आहे असा त्रास असलेल्या काही लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. पाठीवरची पाठीवरच्या विशेष प्रकारे पाठीच्या वरच्या भागातील दुखणे त्रास प्रभू दूर करून देत आहे. पायाचा स्नायू कठीण झाल्यासारख्या स्थितीतील लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. येशू ख्रिस्ताच्या वचनावर विश्वास ठेवायला, वचनाची घोषणा करायला तुमच्यामध्ये अनेक लोकांना परमेश्वर कृपा पुरवत आहे. देवाचं वचन वाचत आहे तेव्हा लक्ष पाहिजे तसे होत नाही, झोप येत आहे, अशा स्थितीतील काही लोकांना पवित्र आत्मा सुटका देत आहे. मणक्याच्या हाडाच्या संबंधातील त्रास असलेल्या व्यक्तीला विशेष प्रकारे मणक्याचा म- एक मणी खूप खराब झाल्यासारख्या स्थितीत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.